पेण पोलीस ठाणे हद्दीत काश्मिरे गावात वारंवार घरफोडी चोरीचे गुन्हे घडत असल्याने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजीत शिवधरे यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या सूचनेनुसार गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे अधिकारी पोलीस सहाय्यक निरीक्षक समद बेग तसेच पोलीस पथकाकडून सखोल तपास करण्यात येत असताना काश्मिरे कांदळेपाडा येथे सोन्याचे दागिने व रोख रक्कम लुटून नेणाऱ्या अज्ञात चोराच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या असून त्याला पेण येथील न्यायालयात हजर करण्यात आले आहे. काश्मिरे येथे राहणाऱ्या हरिश्चंद्र उर्फ गुड्डू बाळकृष्ण म्हात्रे असे पोलिसांनी गजाआड केलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून पंचेचाळीस हजार रुपये किमतीची पंधरा ग्राम वजनाची सोन्याची चैन जप्त करण्यात आली आहे. अधिक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे अधिकारी समद बेग, सहाय्यक फौजदार राजेश पाटील, संतोष जाधव, राजेंद्र भोनकर, प्रकाश कोकरे, सुशांत भोईर, अजिंक्य म्हात्रे, सचिन वरकोटी, अमोल म्हात्रे, गोविंद तलवारे यांनी केलेला असून सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजपूत तसेच प्रतीक पोकळे यांच्याकडून करण्यात आला असून अधिक तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.